काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आज बीड जिल्हा दौऱ्यावर आहेत. या दरम्यान त्यांनी बीड जिल्ह्यातील रुई गावात दुष्काळी भागाची पाहणी केली. गेवराई तालुक्यातील रुई गाव हे रेशीम उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. तब्बल 1200 एकर शेत जमिनीवर रेशीम शेती होत असते, परंतु यंदाच्या दुष्काळामुळे संपूर्ण 1200 हेक्टर शेत जमिनीवरील रेशीम शेती उद्ध्वस्त झाली आहे. त्यामुळे रेशीम उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात सापडले आहेत. याच गावातून कोट्यवधी रुपयांची रेशीम शेतीमुळे उलाढाल होते, मात्र यंदाच्या दुष्काळामुळे रेशीम शेतीला फटका बसला आहे. दरम्यान बांधावर पाहणी करण्यासाठी आलेल्या काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी शेतकऱ्यांच्या शेतातूनच राज्याचे मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री यांना फोन लावला. दोघांचेही फोन not reachable होते. शेतकरी संकटात असताना मंत्री मात्र not reachable असल्याचं नाना पटोले म्हणाले आहेत. सरकार या शेतकऱ्यांना दाबण्याचं काम करत आहे. भाजप प्रणित सरकार आहे. शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका काँग्रेसची आहे. या सरकारचे शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष होत आहे. मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना राजीनामा द्यावा अशी प्रतिक्रिया काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली.
महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थाच राहिलेला नाही. मुंबईसारख्या शहरात जिथं सरकार राहते, पुण्यासारख्या शहरामध्ये सरकार राहते, त्या ठिकाणीसुद्धा कायदा सुव्यवस्था साबित नसेल तर पुण्याच्या ग्रामीण भागात काय अवस्था असेल, महाराष्ट्राच्या अनेक शहरात अनेक ग्रामीण भागामध्ये काय अवस्था असेल. श्रीमंत गर्भश्रीमंत लोकांसाठीच ही लोकशाही आहे आणि सामान्य माणूस त्यांच्या गाडीखाली दाबला गेला आणि त्याचा मृत्यू झाला तरी त्याची काळजी नाही, पण गर्भश्रीमंताच्या पोराला पिझ्झा बर्गर चारायचा, त्याला निबंध लिहायला लावायचं, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि म्हणून राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा आणि मुख्यमंत्र्यांनी पुढे येऊन राज्यामध्ये दुष्काळाच्या बाबत आणि हे कायदा सुव्यवस्थेच्या बाबतचं लोकांना स्पष्ट सांगावं, ही भूमिका आमची आहे. पण मुख्यमंत्री सुट्टीवर चालले गेले आणि मंत्री विदेशात चालले गेले. नुकसान तर अतोनात झालेलं आहे, पण झोपी गेलेलं सरकार केव्हा जागं होईल ही चिंता माझ्या मनात या सगळ्या दुःख पाहून शेतकऱ्यांचं, गावकऱ्यांचं, त्याच्यामध्ये मला जाणवायला लागलेलं आहे. मी आत्ता मोसंबी शेतकऱ्यांच्या शेत्या पाहून आलो, त्या सगळ्या वाढल्यात. तुतीची शेती जिथं मोठ्या प्रमाणात रेशीम उद्योगाचं काम या रुई काजळवाडीमध्ये केलं जाते, त्या याच्यामध्ये सुद्धा सरकारचं दुर्लक्ष आहे. पिण्याचा पाण्याचा घोळ मोठ्या प्रमाणात निर्माण केलेला आहे आणि ही जी सगळी परिस्थिती भयावह आहे. जे काही शेतकऱ्यांनी मला इथं सांगितलं ती तर अजून भयावह आहे. याला शेतीचा दर्जा मिळालेला नाही या पिकाला, हे पीक सातबाऱ्यावर नोंद केलं जात नाही. आखरी शेतकऱ्यांनी याला एक ज्या पद्धतीनं एक उद्योगाच्या रूपाने आणि प्रामाणिक शेती करण्यासाठी त्यांनी हा जो प्रयत्न केला, ज्या गावात लोक हमालीला दुसरीकडे जायचे तिथं लोकांना, बाहेरच्या लोकांना रोजगार द्यायची व्यवस्था निर्माण केली, तर सरकारने याला प्राधान्य द्यायला पाहिजे. आणि हे नगदी पीक आहे, अशा याच्यामध्ये सरकारने शेतकऱ्यांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे. तर उलटं सरकारने यांना दाबण्याचा प्रयत्न करत असेल तर ही खऱ्या अर्थानं एक प्रकारची शेतकऱ्याची चेष्टा करण्याचं पाप भाजपप्रणीत सरकार महाराष्ट्रात करताना पाहतो आहे. आणि हे दुःख मोठं आहे, कारण की करोडो रुपयाचं पीक आज वाया जाते आहे, त्याचं शासनाचंही जे महसूल शासनाला यायचं तेही थांबणार आहे. आणि त्याच्यामुळे ही जी काही परिस्थिती आहे भयावह आहे. मी आज आता इथून दौऱ्यावरून गेल्यानंतर कमिशनरशी पण आम्ही विभागीय आयुक्ताशी आम्ही चर्चा करणार आहोत आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याशी चर्चा करणार आहोत. आणि जमलं तर मी मुख्यमंत्र्यांनाही मगापासून फोन लावण्याचा प्रयत्न करतो आहे, पालकमंत्र्यांना फोन लावण्याचा प्रयत्न करतो आहे. हे not reachable येतात आहेत,
कृषी मंत्री पण आहेत.
Not reachable येतात आहेत. इथले पालकमंत्री जे असतील त्यांनाही फोन लावतो आहे मी, संभाजीनगरच्याही पालकमंत्र्याला फोन लावतो तेही not reachable, मुख्यमंत्री पण not reachable. आखरी इथं लोक तडफडून मरतात आहेत, त्यांच्या वेदनेवर साधं फुंकर पण टाकायला सरकार येत नसेल, ती भयानक परिस्थिती आहे आणि ही गंभीर बाब आम्ही सरकारच्या प्रशासनाच्या लक्षात आणून देऊ. आणि मी शेतकऱ्यांना आवाहन करेन की तुमचं नुकसान झालेलं आहे, तुमच्या मनात चिंता आहे, पण असं पाऊल उचलू नका की आत्महत्येचं पाऊल कोणी उचलू नका. आत्महत्या हे पाप आहे, आपल्यालाच आपलं शास्त्र सांगतं, पण जीव गेला तर वापस येत नाही. पण हेच पुन्हा आपण हा माळरान उभा करू आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका आमची राहणार आहे. त्या पद्धतीची गॅरंटीसुद्धा काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधीजींनी पण दिलेली आहे. आणि पुन्हा शेतकऱ्यांना उभं करण्याचा एक संकल्प आम्ही करतोय, पण कोणीही शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये असं तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला मी आवाहन करतो. बघा, मूळ प्रश्न लोकशाहीमधला एवढाच आहे, सत्ता येते जाते. काँग्रेस पण गेले 60 वर्ष या देशाच्या सत्तेमध्ये होतं, हारणं जिंकणं चालत राहतं, पण ज्या विश्वासाने लोक सत्तेवर आपल्याला बसवतात त्या विश्वासाचं फलित करणं आणि लोकांच्या दुःखात धावून जाणं हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. पण आज आपण पाहतो आहे की सरकार पुन्हा कसं येईल आणि पुन्हा शेतकऱ्याला आत्महत्या करायला आम्ही अजून लावू असं सरकारचं मत असेल तर ही लोकशाही अशी व्यवस्था या देशाच्या शेतकऱ्यांना आणि गरीब माणसाला नको, अशा भावना होतात. आज मतदानाचा टक्का कमी होण्यामध्ये जो काही आपण परिणाम पाहतोय त्याच्यातला लोकशाहीवर जनतेचा अविश्वास हाही त्या ठिकाणी होऊ शकतो. मतदानाचं प्रमाण कमी होणं हे सुद्धा जे आपल्याला जाणवतं त्याची कारणं ही पण राहू शकतात. आणि म्हणून मी स्वतः आता मुख्यमंत्र्याला ही भावना व्यक्त आपल्यासमोर करतो आणि त्यांना फोन लावलेला आहे. बघू काय.
माईक खाली घ्या ना सगळे.
माईक
The person you are trying to reach is currently not available. आपण ज्या नंबरवर कॉल करण्याचा प्रयत्न करत आहात तो आता उपलब्ध.
अवेलेबलच नाही.
त्यांचा मोबाईल नंबर आहे, आपल्या मुख्यमंत्र्यांचा नंबर आहे 9930052 आणि 711 हा मुख्यमंत्र्यांचा नंबर आहे महाराष्ट्राच्या एकनाथ शिंदेचा. हे not reachable.
कृषी मंत्री बीड जिल्ह्याचे त्यांचा एक लावा.
कृषी मंत्री बिन पालकमंत्री तेच आहे आणि
काय त्यांचा नंबर सांगा.
धनंजय मुंडे साहेब.
Loknayak news.